नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लातूर जिल्ह्यातून एक मायलेकाच्या नात्याला उद्ध्वस्त करणारी घटना समोर आली आहे. आईच्या नावावर असलेली शेतजमीन आपल्या नावावर करण्यासाठी तो रोजच घरात भांडायचा, पण पोरगा दारुडा आणि काम न करणारा निघाल्याने आईने त्याच्या नावावर शेतजमीन करण्यास नकार दिला. पण पोटच्या मुलाने याचा राग मनात धरून जन्मदात्या आईची कुऱ्हाडीचे घाव घालून तिचा शेवट केलाय. 9 महिन्याच्या कळा सोसत पोराला जन्म दिला, त्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपला. पण मुलं मोठी झाली की पंख फुटतात आणि नेमकं त्यावेळी संगत चांगली नसली की मुलं वाया जातात. असंच काहीसं घडलंय आणि लेक आईच्या जीवावर उठलाय. ही घटना लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील महादेववाडी येथे घडली आहे. वनिता प्रकाश चामे वय 55 असे मृत आईचे नाव आहे, तर विक्रम प्रकाश चामे असं मुलाचं नाव आहे. पतीच्या निधनानंतर वनिता चामे या मुलासह महादेववाडी येथील शेतामध्ये वस्तीवर राहायच्या. त्यांना एक मुलगी देखील असून तिचं लग्न झालंय. परंतु मुलगा विक्रम चामे याला गावातील वाईट संगतीमुळे दारूचं व्यसन लागलं आणि तो व्यसनाच्या इतका आहारी गेला की तो कोणताही कामधंदा करत नव्हता. घराचा गाडा चालवण्यासाठी आणि मायलेकाचं पोट भरण्यासाठी जन्मदात्रीच शेतात कष्ट करायची. पतीच्या निधनानंतर वडिलापर्जित शेतजमीन ही वनिता चामे यांच्या नावे झाली होती. आता मुलगा मोठा झाला होता, त्यासाठी तो दारू पिऊन घरी आला की शेती आपल्या नावाने कर म्हणून आईला तगादा लावायचा. मात्र आपल्या मुलाचे गुण किती वाईट आहेत हे आईला माहीत असल्याने जमीन पोराच्या नावाने करायला ती विरोध करायची. अखेर बुधवारी रात्री विक्रम हा फुल दारूच्या नशेत घरी आला आणि जेवण करून दोघंही झोपी गेले. मात्र विक्रमने केवळ झोपेचं सोंग केलं. मात्र त्याच्या डोक्यात वेगळाच प्लॅन शिजत होता. त्याच्या डोक्यातील जमिनीच्या वादळाने त्याला झोपू दिलं नाही. मध्यरात्रीचे 1 वाजून गेले आणि पोटच्या मुलाच्या अंगात हैवान घुसला. त्याने घरातील धारधार कुऱ्हाड घेतली आणि काही कळायच्या आत जन्मदात्या आईवर एका मागोमाग एक असे कुऱ्हाडीचे घाव घालून तिला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडले. गुन्हा लपवण्यासाठी त्याने आईचा मृतदेह घराबाहेर असणाऱ्या जनावरांच्या गोठ्यातील पाण्याच्या हौदात आणून टाकला आणि कुणीतरी आईला मारल्याचा बनाव केला. परंतु सकाळी घटनास्थळी पोलीस आल्यानंतर पोलिसांनी तपास कामाला लगेच सुरुवात केली. वनिता चामे यांच्यासोबत कुणाशी वैरवाद नव्हता. घरातील सगळ्या वस्तू जागीच होत्या, त्यामुळे चोरांचा देखील विषय नव्हता. मग यांचा वैरी कोण? तर पोलिसांच्या पहिल्याच नजरेत जन्मदात्या आईचा वैरी हा दारुडा लेकच निघाला. पोलिसांनी जागीच त्याला घरात घेत थोडा पाहुणचार करताच त्याने संपूर्ण घटनाक्रम सांगितला आणि इतभर जमिनीसाठी जगा एवढ्या हृदयाच्या आईला त्यानं गमावलं.